नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil टाकळी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र हो, लेह Ladakh हा आपला परिसर जरी आठवला तरी त्याला स्वर्गाची उपमा दिली जाते, कारण तेथील मोठमोठे असे डोंगर, त्यावरील बर्फाच्छादित असा प्रदेश, तेथील नीरव अशी शांतता आणि तेथील स्वच्छ पाणी ही सगळी Ladakhची वैशिष्ट्ये आहेत. पण मित्र हो, सध्या Ladakh हा एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आलाय. Ladakh हा सध्या धगधगतोय, म्हणूनच त्या पाठीमागील कोणकोणती कारणे आहेत, कोणकोणत्या समस्या आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. Ladakhमधील Sonam wangchuk हे असे व्यक्ती आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला माहीत नसेल तर आपल्याला सांगावंसं वाटतं की त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन लोकप्रिय अशा थ्री इडियट्स पिक्चर मधील रांचू हे कॅरेक्टर तयार करण्यात आलं होतं. ते Ladakhमधील एक famous social activist, innovative person व सायंटिस्ट आहेत, ज्यांना त्यांच्या कार्यासाठी कित्येक असे पुरस्कार देखील मिळालेले आहेत. आज त्यांची चर्चा करण्याचं कारण म्हणजे ते आपल्या वेगवेगळ्या मागण्यासाठी Ladakhमध्ये सहा मार्च पासून उपोषणास बसले होते. तब्बल एकोणतीस दिवसानंतर त्यांनी आपलं उपोषण जरी सोडलं असलं तरी तेथे वेगवेगळ्या लोकांद्वारे साखळी आमरण उपोषण सुरूच आहे. त्यांच्या उपोषणास Ladakhमधून भरपूर मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. उपोषणस्थळी हजारो लोक जमत आहेत. आता आपण हे Sonam wangchuk ज्या मागण्यासाठी उपोषणास बसले आहेत त्या मागण्या काय आहेत हे पाहूया. त्यांच्या चार प्रमुख मागण्या, त्यातील पहिली मागणी म्हणजे Ladakhला सिक्स्थ शेड्यूल मधून ट्रायबल स्टेटस मिळावा. दुसरी प्रमुख मागणी म्हणजे Ladakhला पूर्ण राज्य दर्जा मिळावा. तिसरी मागणी म्हणजे वेगवेगळ्या दोन लोकसभा मतदारसंघ Ladakhमध्ये झाल्याच पाहिजेत. आणि चौथी प्रमुख मागणी म्हणजे सिक्युअर जॉब Ladakhमध्ये झाले पाहिजे, तेथे पब्लिक कमिशन देखील झालेच पाहिजे. आता आपण या मागण्याबाबत सविस्तरपणे पाहूया. सिक्स्थ शेड्यूल नियमानुसार एखाद्या प्रदेशाला जर ट्रायबल स्टेटस म्हणजेच आदिवासी दर्जा मिळाला तर तेथील कायदे व नियम थोडे वेगळे असतात. सध्या हा दर्जा मेघालय तसेच त्रिपुरा व आसाममधील काही भूभागामध्ये आहे. या स्टेटसनुसार त्या भूभागातील वनसंपत्ती, खनिज संपत्ती व संस्कृतीचे संरक्षण व्हावे यासाठी तेथील लोकल डिस्ट्रिक्ट कमिटीला काही वेगळे अधिकार असतात. Ladakh हा आदिवासी भूभाग जरी नसला तरी तेथील लोकांना भीती आहे की वाढत्या औद्योगिकरणामुळे Ladakhमधील डोंगर, खनिज संपत्ती, शांतता भंग होईल, म्हणूनच ते या नियमाची मागणी करत आहेत. बीजेपीने मागच्या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये Ladakhसाठी याच ट्रायबल स्टेटसचा उल्लेख केला होता आणि तो आज देखील पूर्ण झाला नसल्यामुळेच Sonam wangchuk तसेच काही सामाजिक कार्यकर्ते या मागणीसाठी अडून बसले आहेत. Sonam wangchuk यांची दुसरी प्रमुख मागणी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये केंद्राने तीनशे सत्तर कलम काढून टाकल्यानंतर जम्मू काश्मीर व लेह Ladakh असे दोन वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश तयार झाले. काश्मीरमध्ये आज ना उद्या इलेक्शन होतील, पण लेह व Ladakh मध्ये विधानसभाच अस्तित्वात नाही. त्यामुळे त्यांना लेह व Ladakh साठी पूर्ण राज्य दर्जा हवा आहे. लेह व Ladakh मध्ये एकतर विधानसभा अस्तित्वातच नाही आणि तेथे लोकसभेसाठी देखील फक्त एक सीट उपलब्ध आहे. म्हणून Sonam wangchuk यांच्या मागणीनुसार तेथे लोकसभेसाठी दोन सीट्स उपलब्ध झाल्या पाहिजेत. त्यांची चौथी प्रमुख मागणी म्हणजे लोकल जॉब सिक्युरिटी असो वा पब्लिक कमिशन जॉब्स असो, त्यांचं असं म्हणणं आहे की वाढत्या औद्योगिकरणामुळे, वाढत्या विकासामुळे Ladakh मधील लोकांचे जॉब्स हिरावले जातील आणि ह्या सर्व मागणीवर सविस्तर अशी चर्चा व्हावी यासाठी Sonam wangchuk यांच्यासह किमान तीनशे लोक मायनस सहा डिग्री सेल्सिअस ते मायनस अठरा डिग्री सेल्सिअस तापमानाच्या कडाक्याच्या थंडीमध्ये ओपन ग्राउंडमध्ये उपोषणास बसले आहेत. मध्यंतरी हजारो लोकांनी या मागणीसाठीच मोर्चे काढले आहेत. त्यांच्या उपोषणास लेह Ladakh तसेच संपूर्ण देशातून मोठा पाठिंबा मिळत आहे. सध्या सरकार देखील त्यांच्या या मागणीमुळे थोडे कात्रीत सापडले आहे, पण सरकारद्वारे देखील सकारात्मक पावले उचलले जात आहेत. सरकारची खरी कसोटी अशी आहे की Ladakh या भूभागाला एका बाजूने पाकिस्तानने तर एका बाजूने चीनने वेढलेले आहे. त्यामुळे सरकारला रोड इन्फ्रास्ट्रक्चर तसेच इतर विकासाच्या बाबीवर देखील लक्ष द्यायचं आहे. सरकारने एक उच्चस्तरीय कमिटी देखील स्थापन केली आहे, जी या उपोषणकर्त्यांच्या संपर्कात आहे. सरकारने कलम तीनशे एकाहत्तर अंतर्गत काही विशेष अधिकच्या सोयी सुविधा लेह Ladakh ला देण्यासंदर्भात पाऊल टाकल्याचे ऐकायला देखील मिळत आहे. मित्र हो, शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की लेह व Ladakh हा भारताचा स्वर्ग आहे. त्यामुळे तेथील स्थानिक लोकांच्या मागणीचा सकारात्मक विचार हा नक्कीच झाला पाहिजे. तसेच सरकारला देशाच्या सुरक्षिततेच्या बाबतीत देखील एक चांगला निर्णय घेऊन यावरती लवकरात लवकर पर्याय हा काढलाच पाहिजे, कारण आपले लोक व आपला भूभाग सुरक्षित राहिला तर आपले राष्ट्र सुरक्षित राहील. तर मित्र हो, Ladakh मधील कडाक्याच्या थंडीत सुरू असलेल्या या धगधगत्या संघर्षाविषयी आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचली पाहिजे. व या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे माझं यूट्यूब चॅनल, चॅनलचे नाव आहे Sudarshan patil टाकळी. परत एकदा भेटूया नवीन एका अशाच सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो.